सर्वांना जय एकविरा. इथे मी चाचणी बनवते. ते इथे मी साखर घेतलेली आहे, त्यात थोडं पाणी घालते. जास्त जाड चाचणी बनवायची नाही आपल्याला, पातळच ठेवायची आहे, तार अशी आली नाही पाहिजे. तर त्यात मी वेलची पूड घालते आणि चांगली शिजवून घेते. बघू शकता उकळी आलेली आहे. त्यानंतर मी इथे अर्धा किलो पनीर घेतलेला आहे. चाचणीसुद्धा आपली होती आहे. तर त्याला किसणीने चांगला किसून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता इथे मस्त. तर त्याला आता आपल्याला एकदम सॉफ्ट करायचं आहे पनीरला. जेवढं मळता येईल तेवढं मळून घ्यायचं आणि एकदम सॉफ्ट करायचं आहे. चाचणी तर आपली रेडी झालेली आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मळून मळून घ्यायचं आहे एकदम. जेवढं सॉफ्ट पनीर करता येईल तेवढं पनीर सॉफ्ट करायचं आहे. त्यानंतर मी दुधात केसर घातलेला रंग पिवळा येण्यासाठी, तर तुम्ही ऑरेंज कलरसुद्धा टाकू शकता यात. त्यानंतर चांगलं फेटून घेतलं आहे. तर त्यानंतर मी यात 3 ते 4 चम्मच मैदा टाकलेला आहे. बघू शकता इथे अशा प्रकारे मैदा घालून घ्यायचा आहे. जर तुम्हाला अजून मैदा त्यात ॲड करायचा असेल तर तुम्ही करू शकता त्या बॅटरप्रमाणे. तर अशा प्रकारे बॅटर एकदम सॉफ्ट करून घ्यायचं आहे. बघू शकता इथे तुम्ही किती मस्त बॅटर रेडी झालेला आहे. अशाच प्रकारे आपल्याला बॅटर पाहिजे आहे, एकदम सॉफ्ट क्रीमसारखा. ते बॅटर तर रेडी आहे. तर आता पुढची प्रोसेस. तर इथे मी केकचं सामान घेतलेलं आहे, यूज करते आहे. नोझल घेतलेला आहे स्टारचं आणि पिशवी, त्यात आपण आता हा बॅटर भरून घेतोय अशा प्रकारे. एक गोष्ट तुम्हाला दाखवायची राहिली तर यात आपण थोडासा बेकिंग पावडर टाकतोय, बेकिंग सोडा नाही, बेकिंग पावडर, एकदम चिमूटभर बेकिंग पावडर टाकून त्याला आपण 5 मिनटं रेसवर देतोय. त्यानंतर अशा प्रकारे भरून घ्यायचं आहे आणि तुम्ही बघू शकता मी बऱ्यापैकी भरलेला आहे. जेवढं त्या पिशवीत राहतंय तेवढं भरून घ्यायचं, एकदम पूर्ण पिशवी भरायची नाही आहे कारण की तिला आपल्याला फोल्डसुद्धा करायला लागेल. अशा प्रकारे आपण खाली ढकलून देतो, अशा हाताने तिला फोल्ड करून घेतोय. त्यानंतर कैचीने आता आपण टोक कापून घेणार आहोत. नोझल बाहेर आला पाहिजे एवढे आपल्याला कैचीने कापून घ्यायचं आहे. नोझल बाहेर येईपर्यंत कापून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मस्त तेल गरम झालेलं आहे. शेगडी स्लोच ठेवायची आहे टाकताना. तुम्ही बघू शकता इथे मस्त चकलीसारखी आपण जलेबी करतोय, जाडजूड पनीर जलेबी अशी जाडजूड असते.
तर आपण जेवढे बसतील तेवढ्या बसवून घेतो यात. तुम्हाला जसे मोठी छोटी पाहिजे तसे तुम्ही करू शकता. तर इथे मी 3 ते 4 करून घेते. तर 3च बसणार आहेत माझ्या मते इथे. हा 3च बसतील, तर 3 करून घेणार आहे मी इथे. करून झाल्याच्या नंतर बघू शकता पहिली जलेबी टाकलेली कशी फुललेली आहे, जाड झालेली आहे. तर अशीच आपल्याला बारीक गॅसवर शिजवून घ्यायची आहे. नंतर पलटी करतोय आपण. तर तुम्ही बघू शकता किती मस्त कलर आलेला आहे, असा गोल्डन ब्राऊन. सर्व जलेबी आता आपण पलटी करून घेतोय. खूप अशा नाजूक असतात, तर आरामात पलटी करा. ही बघा इथे ही खुल्लीच गेली, तर आरामात पलटी करा. तर पलटी केल्यानंतर तुम्ही गॅस फास्ट करू शकता, पण लक्ष ठेवा करपली नाही पाहिजे. तर आता आपल्याला परत आपण एकदा पलटी करून घेतोय. मस्त कलर आलेला आहे, दोन्ही बाजूने चांगलं शिजवून घ्यायचे आहेत. छान अशा मऊ होतात. पनीर जलेबी अशी मऊसूत असते, नॉर्मल कडक असते, जास्त कडक नसते. तर अशी शिजवून घेतोय आपण. दोन्ही साईडने मस्त ब्राऊन कलर आलेला आहे, बघू शकता इथे. तर आता आपण काढून चाचणीमध्ये बुडवून घेतोय डायरेक्ट. चाचणी थंड झालेली आहे, जलेबी मात्र गरम आहे. तर आपण चांगल्या प्रकारे तिला डुबवून लगेच काढून घेतोय. अशा प्रकारे काढून ठेवून दे. तर इथे पनीर जलेबी एकदम रेडी आहेत, खाण्यासाठी पण खूप छान आहेत. तर नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्कीच कळवा.